धुळे शहरातील मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 3 नगावबारी केंद्राजवळ वनविभाग हद्द टेकडी परिसरात रविवारी सायंकाळी 5 वाजेच्या दरम्यान पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये वृक्षारोपण करण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रत्येक व्यक्तीनं एक झाड लावा आणि त्याचं संवर्धन संगोपन करावं अशी संकल्पना भारतवासियांसमोर ठेवली होती. याच अनुषंगानं धुळ्यामध्ये हा वृक्षारोपण कार्यक्रम वन विभागात पार पडला. 10,000 वृक्षांची लागवड आणि संगोपन या उपक्रमाअंतर्गत केली जाणार आहे. मोठ्या प्रमाणात धुळेकरांना ऑक्सिजनची गरज असल्यामुळे यामुळे आता ही गरज पूर्ण होईल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. तर या कार्यक्रमामध्ये धुळेकरांनी पूर्ण हुरहुरीनं सहभागी व्हावं असं आवाहन पालकमंत्री जयकुमार रावल यांच्याकडून करण्यात आलंय.
उपक्रम होता आज.
धुळे जिल्ह्यामध्ये सर्वत्र जनजागृती झालेली आहे. धुळे जिल्हा पूर्वीच्या काळापासून एक निसर्गरम्य असा जिल्हा होता. त्याचं गतवैभव प्राप्त करण्यासाठी साऱ्याच लोकप्रतिनिधींनी एक आपलं काम सुरू केलं. विशेषतः आज धुळे शहराचे आमदार अनुप अगरवाल यांच्याबरोबर खासदार भांगरे साहेब आणि सर्व आमचे कार्यकर्ते यांनी एक उजाड, एक बंजर असलेली टेकडी, आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सुद्धा याच्यामध्ये लागले होते आणि ही टेकडी घेऊन तिथे विकास करण्याचा त्यांनी प्रयत्न सुरू केला आहे. त्या प्रयत्नाला म्हाडासारख्या एका मजबूत संस्थेने, कारण की म्हाडा घरं बनवते, कॉन्क्रीटचं कामं करते, पण त्याचबरोबर पर्यावरणाला सुद्धा जगवणं ही त्यांची एक CSR एक ॲक्टिव्हिटी आहे आणि म्हणून म्हाडासुद्धा धुळे शहरामध्ये मोठं काम उभं करते. त्यांच्या दोघांच्या विद्यमानाने स्थानिक लोकप्रतिनिधी, त्यांच्यावर असलेले कार्यकर्ते आणि म्हाडा यांच्या माध्यमातून धुळेकरांसाठी एक फॉरेस्ट ट्रॅक, एक जंगलचं पूर्ण 50 एकरवर त्याच्यामध्ये त्यांनी सुरू केलं. पहिला टप्पा 10 एकरचा घन जंगल तयार करून त्याच्या माध्यमातून वॉकिंग ट्रॅक राहील आणि धुळे शहरातल्या लोकांना एक सुंदर ऑक्सिजन पार्क इथं निर्माण होतं. मी धुळ्याच्या तमाम जनतेचं मनापासून अभिनंदन करतो. इथले आमदार आणि त्याची सर्व टीम यांनी हा पुढाकार घेतला, कारण धुळ्याचं टेम्परेचर हे साधारणतः 45-46 डिग्री उन्हाळ्यात असतं आणि म्हणून पर्यायी व्यवस्था पर्यावरणाच्या माध्यमातून आपल्याला करायची, हा एक मोठा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून होतो आहे. पुढच्या 30-40 दिवसासाठी कुठली ना कुठली संघटना इथं वृक्ष लागवडसाठी येणार आहे आणि त्याचं संगोपन, त्याला पाणी पुरवणं, त्याचं लक्ष देणं ही म्हाडा या नावाची वित्त आणि मोठी संस्था ही करणार आहे. त्या माध्यमातून धुळे शहरासाठी एक मोठं पार्क येणाऱ्या काळात निर्माण होणार आहे. मी मनापासून सगळ्यांचं अभिनंदन करतो, लोकप्रतिनिधींचं सुद्धा अभिनंदन करतो आणि धुळ्याचा मॉडेल हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये पुढच्या काळात लोक त्याचा रेप्लिकेट करतील असा विश्वास देखील व्यक्त करतो.
या कार्यक्रमाला पालकमंत्री जयकुमार रावल, आमदार अनुप अग्रवाल, माजी मंत्री डॉक्टर सुभाष भामरे, जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते विजय पच्छापूरकर, हिरामण गवळी, महादेव परदेशी, भिकन वराडे, माजी महापौर जयश्री अहिरराव, मायादेवी परदेशी, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, वन विभागाचे अधिकारी, म्हाडाचे अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Lumbini News, Dhule.